एकटं राहण्याची कला शिकलात तरच आनंदी व्हाल. अस्थिर मनाला शांतता देणारे विचार. नंबर 1. एकटं राहण्याची कला शिकणारेच खरे सुखी असतात. नाती, मैत्री आवश्यक असली तरी आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा कोणतीही साथ आपल्यासोबत राहत नाही. अशा वेळी स्वतःसोबत राहण्याची आणि स्वतःला समजून घेण्याची कला शिकणं गरजेचं असतं. जे हे शिकतात तेच आयुष्यात खऱ्या अर्थाने समाधानी राहतात. नंबर 2. जो समजून घ्यायलाच तयार नाही त्याला समजवण्याचा उपयोगच नाही. जर कोणी तुमच्या भावना, विचार समजून घेण्याची इच्छा दाखवत नसेल तर त्याच्याशी बोलण्यात, वेळ घालवण्यात अर्थ नसतो. समजूत फक्त तिथेच करता येते जिथे ऐकण्याची आणि समजण्याची तयारी असते. नंबर 3. जेव्हा बोलायचं खूप असतं तेव्हा माणूस शांत होतो. कधी कधी मनात खूप सगळं साठवलेलं असतं, पण शब्द बाहेर पडत नाही, कारण समोरच्याला समजेल की नाही याची शंका असते. अशा वेळी शांत राहणं हीच आपली भाषा बनते. नंबर 4. तुम्ही नात्यांना वेळ दिला तरी एकटं राहणंच कधी कधी योग्य वाटतं. प्रेम, काळजी, वेळ सगळं दिल्यावरही जर तुमचं स्थान नात्यात टिकत नसेल तर एकटं राहून स्वतःसोबत अधिक सुखद वाटते. कारण कधी कधी नातं असूनही माणूस एकटाच पडतो. नंबर 5. लोक इतरांविषयी बोलण्यात पटाईत असतात, पण स्वतःला पाहत नाहीत. तो असा आहे, ती तशी आहे असं म्हणणं सोपं असतं, पण स्वतःचं वर्तन, चुका, विचार यावर प्रश्न विचारणं फार कमी लोक करतात. खरं समजूतदारपण म्हणजे स्वतःतल्या त्रुटींना स्वीकारणं. नंबर 6. नातं मनापासून असेल तर कोणी तोडलं तरी तुटत नाही. हृदयाने जोडलेलं नातं कधीच सहज तुटत नाही. ते टिकतं प्रेमावर, विश्वासावर. पण जे नातं फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलेलं असतं ते कधीच स्थायिक राहत नाही, कारण त्यात भावनांचा पाया नसतो. नंबर 7. काही लोक स्वतःला झिजवून नातं टिकवतात, तर काही तेच नातं संपवतात. एखादा व्यक्ती मेणबत्तीसारखा स्वतः वितळून नातं सांभाळतो, पण दुसरीकडे काही लोक आपल्या स्वार्थासाठी त्याच नात्यांना आग लावतात. हेच जीवनाचं दुःख असतं. प्रेम, काळजी, वेळ सगळं दिल्यावरही जर तुमचं स्थान नात्यात टिकत नसेल तर एकटं राहून स्वतःसोबत अधिक सुखद वाटते. कारण कधी कधी नातं असूनही माणूस एकटाच पडतो. नंबर 8. रागात रडणारा माणूस खरा असतो. जो रागाच्या भरात सगळं बोलून टाकतो त्याचं मन खरं असतं. कारण अश्रू आणि राग एकत्र आले की माणूस नकळत आपल्या मनातलं सत्य बाहेर टाकतो, बनावाशिवाय. नंबर 9. जग स्वार्थावर चालतं. थंडीमध्ये जिथे सूर्याची वाट पाहिली जाते तिथेच उन्हाळ्यात त्याच सूर्याचा राग येतो. म्हणजेच गरज असेपर्यंत सगळं ठीक, पण गरज संपली की माणसाचं वागणंही बदलतं. नंबर 10. माफ करा पण मूर्ख होऊ नका. इतके समजदार बना की कोणाच्याही चुका माफ करता येतील, पण इतके भोळसट नका होऊ की पुन्हा एकाच व्यक्तीवर विश्वास ठेवून तेच पुन्हा दुःख परत अनुभवायला लागेल. नंबर 11. बोलण्याची पद्धत नात्यांमधील विश्वास दर्शवते. जिथे शब्दांमध्ये आपलेपणा, सन्मान आणि समजूत असेल तिथेच खरं नातं जिवंत असतं.
बोलणं कसं आहे हेच सांगतं की नातं किती खोल आहे. नंबर 12. मोठं मन असलेल्यांवरच मोठं दुःख येतं. जी माणसं खरं आणि नितळ मन घेऊन जगतात ना, त्यांनाच आयुष्य नेहमी कठीण परीक्षा घेतं. त्यांच्या सहनशीलतेची सीमा अधिक असते, म्हणूनच दुःखही मोठं वाटतं. नंबर 13. जे तुमच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात त्यांना थांबवू नका. कधीकधी आपण ज्यांना मनापासून आपलं मानतो तेच आपल्यापासून निघून जायला नवीन नवीन कारणं शोधतात. अशा लोकांना जबरदस्तीने ठेवण्यापेक्षा हसून निरोप द्या. नंबर 14. हसून बोला, पण मनातलं सांगू नका. या जगात प्रत्येक जण मलम घेऊन नाही तर मीठ घेऊन फिरतो. त्यामुळे तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवू नका. फक्त हसतमुख राहा आणि स्वतःलाच आधार द्या. नंबर 15. लोक स्वतःबद्दल नाहीत पण इतरांना बदलायला भाग पाडतात. लोकांच्या अपेक्षा खूप असतात, पण स्वतः बदलायला कोणी तयार नसतो. उलट वागणुकीत इतरांवर ताण निर्माण करून त्यांनाच बदलण्यास भाग पाडतात. नंबर 16. पैसा आला की लोक नातं जोडायला पुढे येतात. आजच्या जमान्यात नात्यांची किंमत पैशावर आधारित झाली आहे. जेव्हा तुम्ही यशस्वी होता, पैसा मिळवता, तेव्हा लोक आपोआप जवळ येतात. नंबर 17. एकटं राहणं सवय बनतं आणि लोक बदलतात. जेव्हा तुम्ही एकटं राहून जगायला शिकता तेव्हा लक्षात येतं की लोकांची गरज क्षणिक असते. साथ देणारे बदलतात, पण स्वतःसोबत राहणं टिकतं. नंबर 18. ज्याच्याकडे गमवायला काहीच नसतं ती माणसं सर्वात मजबूत असतात. जे आपल्या आतूनच कोसळून पुन्हा उभे राहिलेले असतात त्यांना हरवण्याची भीती उरत नाही. म्हणूनच ते निर्णय घेण्यासाठी आणि आयुष्याशी लढण्यासाठी अधिक सक्षम असतात. नंबर 19. घमेंड आणि गर्वात जगू नका. वेळ बदलायला वेळ लागत नाही. जगताना काही गोष्टी मिळतात, यश मिळतं, नाव होतं, पण त्याचा गर्व करू नका. आयुष्याचं चक्र कधी कुठे वळेल हे सांगता येत नाही. हवेत उडणाऱ्यालाही जमिनीवर यायला एक क्षण लागतो. नंबर 20. हक्क तिथेच दाखवा जिथे तुम्हाला तो दिला आहे. प्रत्येक नात्यात अधिकार नकोच असतो, तर विश्वास असतो. हक्क गृहीत धरला की नात्यात बिघाड होतो. त्यामुळे हक्क केवळ तिथेच दाखवा जिथे तुमचं स्थान मान्य करण्यात आलं आहे. नंबर 21. स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाचाही वापर करू नका. जीवनात काहीही मिळवा, यश, प्रसिद्धी, श्रीमंती, पण ते मिळवताना दुसऱ्याचा उपयोग करून घेणं चुकीचं आहे. कारण गोष्ट मिळेल पण माणूस हरवेल आणि त्याच्या मनातलं स्थानही. नंबर 22. भावनांचा आदर नसलेल्या नात्यांना ओढू नका. जिथे तुमच्या भावना सतत दुर्लक्षित होतात, जिथे आदर शिल्लक नाही, अशा नात्यांना जबरदस्तीने टिकवण्याचा प्रयत्न करू नका. कारण नातं टिकतं ते आत्मीयतेवर, दबावावर नव्हे. नंबर 23. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, पण आपणच त्यांना जास्त जवळचं मानतो. कधी कधी आपणच कुणाला तरी खूप महत्त्व देतो आणि तेच आपल्याला वेदना देतात, कारण त्यांनी आपल्याला कधी तितकं आपलं मानलंच नव्हतं.
फक्त आपणच त्यांना आपलं समजत राहिलो. नंबर 24. जळणाऱ्यांना औषध नसतं. जी माणसं दुसऱ्यांच्या यशावर, प्रगतीवर जळतात त्यांचं मनच सडलेलं असतं. अशा लोकांना न बदलता त्यांच्या दुर्लक्षतेतच ठेवणं योग्य असतं, कारण त्यांचं जळणं थांबत नाही. नंबर 25. प्रत्येकालाच वेळ द्या, कारण तीच खरी गरज आहे. जितकं महत्त्व पैसा, प्रेम, सन्मान यांना आहे तितकंच वेळेला आहे. माणसाला नातं जपायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे. वेळ न दिल्यास जवळचं माणूसही दूर जातं. नंबर 26. ज्याला जास्त जपलं तोच जास्त दुखावतो. आपण एखाद्याला मनापासून जपतो, त्याला महत्त्व देतो आणि तेच माणूस कधी काळजी करत नाही, कारण त्याला आपली किंमतच वाटत नाही आणि तिथेच आपलं मन तुटतं. नंबर 27. नातं नवीन असताना लोक खूप काळजी घेतात, पण नंतर बेफिकीरी वाढते. सुरुवातीला छोटीशी नाराजीही सांभाळली जाते, पण वेळ गेल्यावर माणसं बदलतात. आता तेच माणसं तुमच्या रुसण्यालाही थट्टा समजतात आणि तेच नात्याचं टोक असतं. नंबर 28. प्रत्येक वेळी मन मोकळं करू नका. लोक मलम नाही, मीठ घेऊन फिरतात. सगळ्यांजवळ मनातील दुःख उघडू नका, कारण सगळे समजून घेणारे नसतात. काही लोक तुमच्या जखमांवर सहानुभूती न दाखवता त्या अधिक खोल करण्याचं काम करतात. नंबर 29. नात्यांचा गैरवापर करू नका, कारण चांगले लोक परत मिळत नाहीत. नाती फक्त नावापुरती ठेवू नका, त्यांचा आदर करा, कारण माणसं जरी खूप भेटली तरी काही विशिष्ट लोक पुन्हा आयुष्यात परत येत नाहीत. नंबर 30. ज्याच्या जागी दुसरं कोणीतरी आलं असेल तर मागे सरकणं चांगलं असतं. कोणाच्याही आयुष्यात जर तुमच्या जागी दुसरं कोणी येत असेल तर तिथे जबरदस्तीने उभं राहणं गरजेचं नाही. प्रेमात स्वाभिमान गमवू नका. नंबर 31. ज्याच्यावर जास्त प्रेम असतं तोच धोका देतो, कारण त्याला आपल्या कमजोरीची कल्पना असते. आपण ज्या व्यक्तीवर सर्वस्व अर्पण करतो त्यालाच आपली मनस्थिती, भावना माहीत असतात आणि म्हणूनच तेच माणूस आपल्या अशा ठिकाणी वार करतो जिथे आपली जखम होते. नंबर 32. आयुष्य तक्रारींनी भरलेलं असलं तरी जे मिळालं त्यासाठी गप्प असतो. कधी वाटतं की सगळं चुकीचं चाललंय, पण दुसऱ्यांचं जीवन पाहिलं की लक्षात येतं, जे आहे तेही खूप काही आहे. म्हणून आपण गप्प राहतो, कारण आपलं थोडंसं सुद्धा खूप जणांच्या नशिबात नसतं. नंबर 33. तुमची किंमत फक्त गरजेपुरती असते. बहुतांश नात्यांमध्ये तुमचं महत्त्व तेवढंच असतं जेव्हा त्यांना तुमची गरज असते. गरज संपली की आठवणही राहत नाही. म्हणून स्वतःची किंमत स्वतः जपा. नंबर 34. धर्म काहीही असो, माणूस चांगला असावा. कोणी हिंदू, कोणी मुस्लिम, कोणी ख्रिश्चन असतो, पण आयुष्याच्या शेवटी तुमचं वर्तन, तुमची कृतीच आठवणीत राहते. हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही.
नंबर 35. माणूस मेल्यावर सगळ्यांना चांगला वाटतो, तेव्हा उशीर झालेला असतो. जिवंतपणी ज्यांना कोणी विचारत नाही त्यांच्याच फोटोसमोर लोक मेल्यावर रांगा लावतात. हे वास्तव आहे. आपण जिवंत माणसाचं महत्त्व ओळखायला शिका. नंबर 36. ज्या दिवशी तुम्हाला काहीच फरक पडत नाही त्या दिवशी लोकांना फरक पडतो. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करता तेव्हा लोकांची घालमेल वाढते. कारण तुम्ही जर त्रास घेणं सोडलं तर ते तुमच्या प्रतिक्रियेवर अवलंबून राहू शकत नाही. नंबर 37. आपलं आयुष्य आपणच जगावं, लोकांच्या सांगण्यावर नव्हे. दुसऱ्यांच्या अपेक्षानुसार वागत राहिलो तर आपली ओळखच हरवते. स्वतःच्या मनासारखं जगावं, मग ते आयुष्य छोटं असो की मोठं, ते खरं आपल्या हाती असतं. नंबर 38. ज्याच्या पाठोपाठ तुम्ही धावताय त्यांना तुमची आठवणही नसते. एखाद्या व्यक्तीला सतत संपर्क, काळजी, प्रेम दिलं तरी जर ती तुमच्याकडे लक्ष देत नसेल तर थोडं दूर राहा. 2 दिवसातच ते विसरून जातील. हे कटू पण खरं आहे. नंबर 39. काही लोक तुमचे असूनही तुमचे नसतात. ते तुमच्यासोबत असतात, हसतात, बोलतात, पण त्यांच्या मनात तुमच्याविषयी काही वेगळंच चालू असतं. अशा खोट्या जवळिकांना ओळखायला शिका, कारण तीच नंतर वेदना देतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.